सर्वोच्च न्यायालयाने म्हटलंय की काझी न्यायालय म्हणजेच दारुल काझा, कझियत न्यायालय किंवा शरिया न्यायालय यांसारख्या संस्थांनी घेतलेल्या निर्णयांना भारतीय कायद्यानुसार कोणतेही कायदेशीर महत्त्व नाही. सर्वोच्च न्यायालयाने म्हटले की अशा न्यायालयांचे निर्णय कोणत्याही नागरिकाला लागू होऊ शकत नाहीत. नुकत्याच एका घटस्फोटाच्या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने ही टिप्पणी केली. महिलेच्या पतीने यापूर्वी भोपाळमधील एका धार्मिक संस्थेमार्फत घटस्फोटाचा हुकूम मिळवला होता. त्याने याचा वापर त्याच्या देखभालीच्या बंधनाविरुद्ध युक्तिवाद करण्यासाठी केला. तथापि सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले की अशा मंचांना भारतीय कायद्यात मान्यता नाही आणि त्यांच्या घोषणा कायदेशीररित्या लागू करण्यायोग्य नाहीत. यातून शरिया न्यायव्यवस्थेच्या घटनात्मक मर्यादा ठळकपणे समोर आल्या असून एक राष्ट्र एक विधान हे तत्व पुनश्च अधोरेखित झाले आहे. भारताच्या धर्मनिरपेक्ष न्यायसंस्थेच्या मूलभूत तत्वाशी संबंधित असल्यामुळे शरिया न्यायालयांची वैधता हा विषय पुन्हा केंद्रस्थानी आला आहे. आज आपण याच विषयी पाहणार आहोत. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरा आहेत साक्षात सावंत. वास्तविक शरिया हा अरबी शब्द आहे. याचा अर्थ शरिया कायदा किंवा इस्लामिक कायदा असा होतो. शरिया कायदा दोन स्रोतांद्वारे परिभाषित केला जातो. पहिले म्हणजे इस्लामचा पवित्र ग्रंथ कुराण आणि दुसरं म्हणजे इस्लामचे पैगंबर मुहम्मद यांनी दिलेली उदाहरणं, ज्याला सुन्नत म्हणतात. अशा प्रकारे शरिया कायदा पवित्र कुराण, हदीस आणि पैगंबरांच्या सुन्नतद्वारे निश्चित केला जातो. यामध्ये इस्लामिक कायद्याच्या इतर स्रोतांचा समावेश आहे. शरिया न्यायालयांची संकल्पना आणि कार्यपद्धती पाहिल्यास शरिया न्यायालये इस्लामिक कायद्याच्या आधारावर कार्य करतात. कौटुंबिक वाद, विवाह, घटस्फोट आणि वारसा यांसारख्या प्रकरणांमध्ये शरिया कायद्याचा आधार हा घेतला जातो. तथापि भारतीय संविधानानुसार न्यायसंस्थेचे एकसंध स्वरूप आहे आणि कोणत्याही धार्मिक न्यायालयाला स्वतंत्र कायदेशीर अधिकार नाही. भारतात एकोणीसशे सदतीसमध्ये अधिकृतपणे शरिया कायदा हा लागू करण्यात आला होता. म्हणजेच स्वातंत्र्याच्या दहा वर्षांपूर्वी Muslim Personal Law Application Act नावाचा कायदा होता. याला एकोणीसशे सदतीसचा शरीयत कायदा असेही म्हणता येईल. भारतातील सर्व मुस्लिमांना इस्लामिक कायदा लागू करण्याच्या उद्देशाने हा कायदा आणण्यात आला होता. या अंतर्गत विवाह, घटस्फोट, वारसा आणि मालमत्तेशी संबंधित प्रकरणे शरिया न्यायालये किंवा दारुल काझामध्ये सोडवली जातात. ही न्यायालये इस्लामिक कायद्याच्या शरियाच्या तत्वानुसार निकाल देतात. शरिया न्यायालये दोन इच्छुक पक्षांमध्ये मध्यस्थी करतात. शरिया न्यायालयांच्या न्यायाधीशांना काझी म्हणतात. काझी हे शरिया कायद्याचे तज्ज्ञ मानले जातात आणि त्यांना मदरशांमध्ये प्रशिक्षण दिलं जातं. काझीचे काम सहसा कौटुंबिक आणि धार्मिक बाबींवर निर्णय देणे असते. शरिया न्यायालये न्यायालयाबाहेर वाद सोडवण्यासाठी मध्यस्थी आणि सलोखा पद्धतींना देखील प्रोत्साहन देतात.
शरिया न्यायालये ऐच्छिक प्रक्रियेद्वारे चालतात, म्हणूनच ही न्यायालये फक्त अशाच प्रकरणांची सुनावणी करतात ज्यात दोन्ही पक्ष न्यायालयाचा निर्णय स्वीकारण्यास सहमत असतात. त्यांच्या कोणत्याही निर्णयांना सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय आणि जिल्हा सत्र न्यायालयांमध्ये आव्हान दिले जाऊ शकते. काही मुस्लिम नेत्यांच्या मते शरिया न्यायालये हे आपल्या समाजाच्या धार्मिक आणि सांस्कृतिक गरजांसाठी आवश्यक आहेत. अशा न्यायालयांमुळे कौटुंबिक वाद जलद गतीने सोडवता येतात आणि न्यायालयीन प्रक्रियेचा भारही कमी होतो. या उलट भारतातील न्यायसंस्था धर्मनिरपेक्ष आहे आणि कोणत्याही धार्मिक न्यायालयाला स्वतंत्र अधिकार देणे संविधानाच्या मूलभूत तत्वांच्या विरोधात आहे. शरिया न्यायालयांना विरोध करणाऱ्या महिला संघटनांचा दावा आहे की अशा न्यायालयांमध्ये महिलांना न्याय काही मिळत नाही. All India Muslim Personal Law बोर्डने जुलै दोन हजार अठरामध्ये इस्लामिक कायद्यांनुसार समस्या सोडवण्यासाठी देशातील सर्व जिल्ह्यांमध्ये दारुल काझा म्हणजे शरिया न्यायालय उघडण्याचा प्रस्ताव मांडला होता. त्यामुळे वकील, न्यायाधीश आणि सर्वसामान्य लोकांमध्ये मुस्लिम व्यक्तिगत कायद्याबाबत जनजागृती होईल असा दावा केला गेला होता. मात्र केंद्र सरकारने हा दावा असंवैधानिक असल्याने फेटाळून लावला. भारतात एकोणीसशे सदतीसपासून शरिया न्यायालये अस्तित्वात आहेत. उपलब्ध आकडेवारीनुसार सध्या भारतात सत्तर शरिया न्यायालये अस्तित्वात आहेत. या न्यायालयांनी साठ हजार प्रकरणांमध्ये निकाल दिले आहेत. प्यू रिसर्च सेंटरने दोन हजार एकवीस साली केलेल्या एका अभ्यासानुसार भारतातील चौऱ्याहत्तर टक्के मुस्लिम शरिया न्यायालयांना समर्थन देतात. एकीकडे ब्रिटनमध्ये एकोणीसशे ब्याऐंशी साली पाहिले तर शरिया न्यायालय स्थापन करण्यात आलं होतं, ज्याची संख्या आता पंच्याऐंशीवर पोहोचली आहे. एका वृत्तसंस्थेच्या तपासानुसार ब्रिटनमध्ये शरिया न्यायालयाची प्रथा ही झपाट्याने वाढली असून ब्रिटनमध्ये स्थायिक झालेल्या मुस्लिमांच्या वैयक्तिक बाबींमध्ये ब्रिटनचा नव्हे तर शरियाचा कायदा चालतोय. कॅनडातील अँटोनियो येथेही शरिया न्यायालयाची चर्चा होती, परंतु दोन हजार पाचमध्ये प्रचंड वादानंतर ती थांबवण्यात आली. भारतात आसामचे मुख्यमंत्री हिमंत बिस्वा शर्मा यांनी यापूर्वीच बालविवाह रोखण्यासाठी आणि Love Jihad थांबवण्यासाठी कायद्याची आवश्यकता अधोरेखित केली होती. नवीन कायद्यानुसार अल्पवयीन मुलींच्या सुरक्षेत वाढ होऊन कायद्यांतर्गत त्याचे विवाह होतील, तसेच विवाह नोंदणीचे काम काझींऐवजी सरकारी अधिकारीच करतील असेही या कायद्यात नमूद करण्यात आले आहे. आसाममध्ये काझींना मुस्लिम विवाह नोंदणी करण्यावर बंदी घालण्याचा निर्णय या संदर्भात एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. सर्वोच्च न्यायालयाने जर म्हटलं असेल की शरिया न्यायालय यांसारख्या संस्थांनी घेतलेल्या निर्णयांना भारतीय कायद्यानुसार कोणतेही कायदेशीर महत्त्व नाही, तर ही सर्वार्थाने कौतुकास्पदच बाब आहे. काय वाटतं तुम्हाला हे मला कमेंटमधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.